नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत अगदी 5 मिनिटांमध्ये साडीला पिको फॉल कशा पद्धतीने करायचं ते. आता साडीला पिको फॉल करायचं म्हटलं की फॉल अगोदर धुवून घ्यायचा, व्यवस्थित प्रेस करून घ्यायचा आणि मग साडीला फॉल लावायचा आहे. आता pico करण्यासाठी एकसारखा सरळ pico यावं म्हणून साडीचा जो बॅक साईडचा भाग आहे किंवा फ्रंट साईडचा भाग आहे तो एकदम सरळ स्ट्रेट कटिंग करून घ्यायचा आणि मग साडीला pico करून घ्यायचा आहे. जर सरळ कटिंग नसेल आणि त्यावरती जर pico केला तर pico एकसारखा सरळ येत नाही, म्हणून हे कटिंग करणं खूप गरजेचं आहे. आता इथे हा फॉल मी धुवून घेतलेला आहे आणि प्रेस करून घेतलेला आहे. आता ह्या फॉलसोबतच मी मॅचिंग असा दोराही घेतलेला आहे. आता आपण साडीला अगोदर pico करून घेऊया, पण त्यापूर्वी हा दोरा आपण व्यवस्थित रीलमध्ये जो पिकोची मशीनची जी बॉबिन वगैरे असते त्यामध्ये हा दोरा व्यवस्थित भरून घ्यायचा आणि मग मशीनला पण तोच मॅचिंग दोरा लावायचा आहे आणि मग साडीला pico करायचा आहे. आता हा मॅचिंग दोरा मी मशीनमध्येही ओवून घेतलेला आहे. आता मी साडीला pico करत आहे. तर pico करताना साडी घ्यायची आहे, तर साडीची फ्रंट बाजू आहे सुईची ती खालच्या बाजूने ठेवायची, उलट्या साईडनं साडी अशा पद्धतीने ठेवायची आणि साडीचा हा जो कडेचा टोक आपण सरळ कटिंग केलेला आहे तो या नॉबमध्ये सरळ पकडायचा आहे. आता इथे तुम्ही पाहू शकता जो मध्ये सेंटरचा नॉब आहे तिथे मी साडीचा जो काठ आहे तो एकदम असा सरळ पकडलेला आहे वरती आणि मग pico करत आहे. सरळ प्लेन काठ नाही ठेवायचा, तर बरोबर नॉबमध्ये वरती उंचवून घ्यायचा आहे हा कट आणि मग याला pico करायचा आहे. अशा पद्धतीने जर pico केला नॉबमध्ये कापड गुंतवून तर पिकोचा धागा एकही शिल्लक राहत नाही आणि pico व्यवस्थित होतो. जर प्लेन ठेवलं हे साडीचं काठ तर pico व्यवस्थित होत नाही आणि साडीचे ते धागेही दिसतात छोटे छोटे, म्हणून ह्या नॉबमध्ये कापड असं उंचवून धरायचं आणि मग pico करायचं आहे. आता इथे pico करून झाल्यानंतर मी ते दोरा कट न करता वरच्या बाजूने आपण थोडासा जो ओपन भाग ठेवलेला आहे त्या भागाला मी इथे pico करून घेते आणि मग दोरा कट करून घेणार आहे. आता हा दोरा मी इथे कट करून घेते. आता तुम्ही पाहिलं असेल साडीला एकदम pico एकदम सरळ आणि एकदम नाजूक झालेला आहे. आता आपण फॉल लावताना बॅक साईडने किती भाग ठेवायचा तर जवळजवळ 10 ते 12 इंच साडीचा भाग सोडायचा आहे आणि तिथपासून पुढे फॉल जोडायचा आहे. तर मी ते मार्किंग केलेले आहे आणि फॉल मी तुम्हाला दाखवते. ही जी सुईची बाजू आहे त्या बाजूने असा फॉल वर पुढच्या बाजूने हाफ इंच दुमडून साडीवरती व्यवस्थित ठेवलेला आहे. आता ही ते मात्र नॉबमध्ये बरोबर असं कापड उंचून धरायची गरज नाही, कारण साडीचा जो किनारा असतो तो ऑलरेडी फिनिशिंगमध्ये असतो, तिथे धागे वगैरे नसतात आणि आता फॉलही फिनिशिंग सहज असतो, त्यामुळे फॉल साडीवरती एकदम सरळ ठेवायचा आहे आणि मग इथे पिको करून घ्यायचा आहे. साडीची किनार आणि फॉलची किनार एकदम एकसारखं व्यवस्थित सेट करायचं आहे आणि मग साडी व्यवस्थित सरळ करून घ्यायची आणि मग अशा पद्धतीने फॉल जोडायचा आहे. तर पूर्ण साडीला अशाच पद्धतीने व्यवस्थित पकडून पिको करायचा आहे आणि हे करताना साडी हळूहळू पुढे खेचायची आहे जेणेकरून पिको जाड होऊ नाही. साडी हळूहळू पुढे खेचायची, व्यवस्थित सेट करायची आणि मग पिको करायचा आहे. अशा पद्धतीने जर साडीला पिको केलास तर खालच्या बाजूने पण जाडसर होत नाही आणि एकदम नाजूक पिको बॅक साईडने जसा होतो तशाच साडीच्या आणि फॉलच्या खालच्या बाजूनेही होतो. आता शेवटपर्यंत आल्यानंतर मी ते सरळ थोडंसं कटिंग करून घेतले, हाफ इंच फॉल दुमडून घेतला आहे आणि मग इथे आता साडीला फॉल पूर्ण जोडून झाला आहे. पाहू शकता किती सुंदर नाजूक फॉल साडीला जोडून झालेला आहे. आता आपण करणार आहोत हातशिलाई. तर हातशिलाईसाठी साडी व्यवस्थित सेट करायची आहे. तुम्ही हवं तर खाली जमिनीवर अंथरूनही फॉल लावू शकता किंवा अशा पद्धतीने मशीनवरतीही फॉल लावू शकता. आता मी इथे ही साडी काठपदर साडी आहे त्यामुळे व्यवस्थित मशीनवरही फॉल लावता येईल, पण जर खूप सुळसुळीत सिल्क साडी असेल तर अशा वेळेस साडी इकडं तिकडं खेचली जाते, म्हणून अशा वेळेस एक तर पाटावरती किंवा सरळ खाली जमिनीवर अंथरायचा आणि मग फॉल लावून घ्यायचा. आता हा मी फॉल मशीनवरतीच इथे लावत आहे, तर त्यासाठी मी मॅचिंग असा दोरा घेतलेला आहे. दोरा मी जेवढं फॉलची लेंथ आहे त्यापेक्षा एक्स्ट्राचा घेतलेला आहे. आणि आता मी इथे तुम्हाला मार्किंग करून दाखवते की वरच्या बाजूने किती मार्जिन राहिलं पाहिजे आणि खालच्या बाजूने किती मार्जिन राहिलं पाहिजे. तर आता वरच्या बाजूने जवळजवळ मी अर्धा इंच असं मार्किंग केलेलं आहे आणि बरोबर त्या मार्किंगवरतीच मी वरच्या बाजूने शिलाई येईल आणि खाली मात्र एकदम सुईचे टोका एवढाच धागा दिसेल अशा पद्धतीने हात शिलाई करून घ्यायची आहे. ब्लाऊजला ज्यावेळेस आपण हात शिलाई करतो तर आपण ती तिरक्या पद्धतीने करतो, ही मात्र वरती एकदम फॉलच्या वरतीच धागा असला पाहिजे सरळ, ते तुम्ही पाहू शकता व्यवस्थित. आता ह्या बाजूने इकडच्या साईडने थोडंसं फॉल लावताना प्रॉब्लेम येतो, इथं ह्या साईडने पूर्ण अशा पद्धतीने हातशिलाई करून घ्यायची आहे आणि मग हळूहळू दोरा पुढे खेचायचा आहे. जर एकदम असा दोरा ओढलाच तर दोऱ्याला कुठेही गाठ बसते आणि दोरा तुटला जातो. आता इथे हातशिलाई करताना ही गोष्ट मात्र लक्षात ठेवायची की अखंड दोरा असला पाहिजे, दोरा कुठेही तुटता कामा नये. जर दोरा तुटला तर फॉल एकसारखा लागला जात नाही, म्हणून दोरा तुटणार नाही याची काळजी घ्यायची. थोडंसं 1 ते 1.5 इंचापर्यंत व्यवस्थित जर आपण फॉल जोडला धागा न तुटता. हे तर तुम्ही पाहू शकता, मी इथे कोपऱ्यावरती व्यवस्थित हात ठेवलेला आहे आणि हळूहळू धागा ओढत आहे. अशा पद्धतीने जर थोडंसं स्टार्टिंगलाच थोडंसं सावकाश जर फॉल जोडला आणि अशा पद्धतीने हाताने व्यवस्थित फिनिशिंग देऊन घेतली, प्लेन करून घेतलं तर पुढचा जो हात शिलाई आहे तो इझिली होतो. सुरुवातीला थोडंसं अवघड पडतं, नंतर इझिली हात शिलाई होते आणि हार्डली 2 ते 3 मिनिटांमध्ये पूर्ण साडीला हात शिलाई करून होते. आणि pico करायला पण एकदम 2 ते 3 मिनटं pico आणि हात शिलाईला 2 ते 3 मिनटं, असं म्हणजे टोटल 5 ते 6 मिनटामध्ये आपली पूर्ण साडी पिको फॉल करून रेडी होते. आणि अशीच पद्धत जर वापरून तुम्ही पिको फॉल केले तर कमीत कमी दिवसभरामध्ये आपण 50 साड्या तरी इझिली फॉल लावून रेडी करू शकतो. आता ह्या साईडने आपण हातशिलाई करत आल्यानंतर इथे मात्र दोरा व्यवस्थित लॉक करून घ्यायचा आहे आणि मगच दोरा कट करून घ्यायचा आहे. आता एकदम साडीचा फायनल लुक पाहूया आपण. आता इथं ही बॅक साईड आहे, तुम्ही इथं पहा, इथे कुठेही दोरा दिसत नाही, वरच्या बाजूने कुठेही दोरा दिसणार नाही, कारण आपण वरच्या बाजूने एकदम सुईच्या टोका एवढा दोरा गुंतवलेला असतो आणि खालच्या बाजूने मात्र अर्धा ते क्वार्टर इंचपर्यंत दोरा गुंतलेला असतो. तर आता इथे पूर्ण साडी पिको फॉल करून झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. मैत्रिणींनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करून अवश्य सांगा आणि व्हिडिओला लाईक पण करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.